ब्रह्महत्या मारिल्या गायी आणीक काई पाप केले. ऐका जेणे विकिला कन्या पवाडे त्या सुन्याचे. नरमांस खादली भाडी हाका हाडी म्हणोनी. अवघे पाप केले तेणे जेणे सोने अभिलाषिले. उच्चारिता मज ते पाप जिव्हे कांप सुटतसे. तुका म्हणे कोरान्न रांड बेटा भांड मागेना का. जेणे आपली कन्येचा नवऱ्याला देऊन तिचा सौदा केला त्याला ब्रह्महत्या किंवा गोहत्या यांसारखी पापे लागली. कन्येचा नवऱ्याला देऊन तिचा सौदा केला, त्याने नरमांस भक्षण केल्याप्रमाणे पाप त्याने केले आहे. सोन्याची आशा धरली. अशा प्रकारे पापी लोकांचा उच्चार करताना तुकाराम महाराज म्हणतात की माझी जीभसुद्धा कापते. तुकाराम महाराज म्हणतात अशा प्रकारची पापे करण्यापेक्षा त्याने व त्याच्या बायकोने भीक मागून पोट भरावे. कन्येचा जे लोक सौदा करतात, कन्येला विकतात, स्वतःच्या मुलींनाच सोन्याच्या लालसापायी किंवा पैशाच्या लालसापायी विकतात, त्यांनी गोहत्या करण्यासारखं पाप केलेलं आहे किंवा नरमांस भक्षण केल्यासारखं पाप केलेलं आहे, असं तुकाराम महाराज सांगतात या अभंगामधून.